लोक न्यूज मराठी, आवाज.
फटाक्यांच्या आवाजात, प्रकाशाच्या झगमगाटात आणि गोड फराळाच्या सुगंधात साजरी होते. पण खरी दिवाळी तेव्हा उजळते जेव्हा एखादा माणूस दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवतो. आळसंद गावात आज असाच एक उज्ज्वल क्षण पाहायला मिळाला. उपसरपंच रंजना पांडुरंग जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली माजी उपसरपंच अविनाश नाना कारंडे आणि संजय तात्या शिरतोडे यांनी सर्व मुस्लिम बांधवांच्या घरी जाऊन दिवाळीच्या फराळाचे वाटप केलं आणि त्यांना आपुलकीने शुभेच्छा दिल्या. याचबरोबर आळसंद परिसरात ऊसतोडणीसाठी आलेल्या मजुरांनाही त्यांनी फराळाचे वाटप करून आनंदाचा प्रकाश पोहोचवला आणि त्यांच्या लहान मुलांच्या चेहऱ्यावरती जेव्हा आनंद उमटला तेव्हा असं वाटलं, हीच खरी दिवाळी. या उपक्रमातून फक्त फराळ नाही, तर सामाजिक बांधिलकी, माणुसकी आणि एकतेचा संदेश दिला गेला. गोरगरीब आणि परप्रांतीय मजूर देखील आपल्या सणाचा भाग व्हावेत, हा विचार म्हणजेच खऱ्या अर्थाने लोकांचा उत्सव. आळसंद गावातील हा सुंदर उपक्रम अविनाश नाना कारंडे, संजय तात्या शिरतोडे आणि रंजना पांडुरंग जाधव यांच्या यांच्या प्रयत्नांमुळे घडला आणि त्यांच्या या कार्याची आज सर्वत्र चर्चा, सर्वत्र कौतुक होत आहे. दिवाळी म्हणजे फक्त आपल्या घरापुरती नाही, तर समाजातील प्रत्येक घटकाला आनंदाचा वाटा मिळावा, हा संदेश या उपक्रमातून दिसून आला. सामाजिक बांधिलकी, एकात्मता आणि गोरगरिबांना आपल्या उत्सवामध्ये सामील करून घेण्याचं काम आळसंद गावातील माजी उपसरपंच अविनाश नाना कारंडे, संजय तात्या शिरतोडे आणि उपसरपंच रंजना पांडुरंग जाधव यांनी उत्कृष्टपणे पार पाडलं. त्यांच्या या उपक्रमाचे संपूर्ण आळसंद ग्रामस्थ तसेच परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. अशा या प्रेम, एकता आणि मानवितेचा सुगंध देणाऱ्या उपक्रमांना लोक न्यूज मराठीकडूनही मनापासून सलाम.